गुड इव्हनिंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, हा जो काही जुलै 2025 आहे तर त्यामध्ये VHNDची मीटिंग कशा प्रकारे घ्यायची किंवा VHNDसाठी प्रोसिडिंग वगैरे कशा प्रकारे लिहायचं, तर याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. आशाताई, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमधून तुम्ही समजा जरी जुलै महिन्याचं VHNDचं प्रोसिडिंग वगैरे लिहिलेलं असलं तरी देखील हाच व्हिडिओ तुम्ही पुढच्या कुठल्याही VHNDसाठी म्हणजे VHNDचं प्रोसिडिंग लिहिण्यासाठी याचा उपयोग करू शकता. चला तर मग जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, VHND प्रोसेडिंग village health nutrition day जुलै 2025. तर या ठिकाणी बघा, सुरुवातीला आपण काय करायचं आहे, आज दिनांक, तर जी काही आपली दिनांक आहे म्हणजे की ज्या दिवशी आपण हे VHNDची बैठक वगैरे भरवतो किंवा VHNDचं सत्र आयोजित करतो तर ते इथं दिनांक टाकायचे आहे. त्यानंतर बघा, रोजी उपकेंद्र, तर तुमचं ज्या ठिकाणी हे VHNDचं सत्र होत असेल किंवा VHNDची बैठक तुम्ही भरवत असाल किंवा मीटिंग भरवत असाल तर त्याचं ठिकाण या ठिकाणी तुम्ही मेन्शन करायचं आहे. VHND ग्राम आरोग्य पोषण दिवस घेण्यात आला. सत्रात सर्व गरोदर माता, स्तनदा माता, 0 ते 5 वर्ष लाभार्थी, किशोरी, BP sugar patient, 30 वर्षावरील लाभार्थी, 18 ते 50च्या महिला इत्यादी बोलवून VHNDचं सत्र भरवण्यात आलं. सुरुवातीला 0 ते 5 वर्ष व गरोदर मातांचे लसीकरण पूर्ण करून घेण्यात आले. त्यानंतर उपस्थितांना पुढीलप्रमाणे माहिती देण्यात आली. निरोगी राहण्यासाठी योग्य आहार घेणे आवश्यक असते, मग तो कुठलाही वयोगट असो. म्हणतात ना, हेल्थ is wealth. म्हणून गर्भवती, स्तनदा, किशोरी, प्रौढ व्यक्ती या सर्वांनीच पोषक, समतोल व पौष्टिक आहार घेणे आवश्यक आहे. म्हणून आहारात हिरव्या पालेभाज्या, दूध, अंडी, डाळी, तूप, फळे इत्यादींचा समावेश असावा. गरोदर मातांनी योग्य विश्रांती, औषधोपचार आणि प्रसूतीपूर्व सर्व तपासण्या करून घ्याव्यात. अतिरिक्त आहारसुद्धा घ्यावा, जेणेकरून बाळ निरोगी व सुदृढ होईल. 6 महिन्यापर्यंतच्या बालकास निव्वळ स्तनपान द्यावे व 6 महिन्यानंतर स्तनपानासह पूरक आहार द्यावा. बाळाचे योग्य वेळेत संपूर्ण लसीकरण पूर्ण करून घ्यावे व ही सर्व माहिती दिल्याच्या नंतर उपस्थितांना पुढीलप्रमाणे लसीकरणाचे 4 महत्त्वाचे संदेश देण्यात आले. तर हे 4 महत्त्वाचे संदेश मात्र आपण VHNDच्या प्रत्येक सत्रामध्ये न विसरता उपस्थितांना द्यायचे आहेत. तर हे 4 संदेश कुठले आहेत बघा.
बाळाला कोणती लस दिली, कोणत्या रोगापासून संरक्षण करते, पुढील लसीकरणासाठी कधी आणि कोठे यायचे, म्हणजे या ठिकाणी पुढील लसीकरणाची वेळ म्हणजे दिनांक आणि ठिकाण हे आपण त्यांना सांगायचं आहे. कोणते किरकोळ दुष्परिणाम होतात त्याची हाताळणी कशी करायची, म्हणजे या लसीकरणानंतर म्हणजे ताप वगैरे असेल किंवा गाठ वगैरे असेल तर अशा प्रकारचे जे काही किरकोळ दुष्परिणाम होतात तर त्याची हाताळणी वगैरे कशा प्रकारे करायची, तर हे आपण त्या उपस्थितांना सांगायचं आहे. लसीकरण कार्ड सांभाळून ठेवा आणि पुढच्या लसीकरणावेळी सोबत घेऊन या. तर हे देखील अतिशय महत्त्वाचं आहे की लसीकरण कार्डमध्ये सर्व डोस व्यवस्थित नोंदवून वगैरे द्यायचे आहेत आणि ते कार्ड जर व्यवस्थित सांभाळून ठेवून पुढच्या लसीकरणाच्या वेळी घेऊन यायला सांगायचं आहे की जेणेकरून त्यांनी कार्ड सोबत आणल्याच्या नंतर पाठीमागे कुठली लस दिली आणि कुठली लस आता या बालकाला देणं आवश्यक आहे याबद्दलची माहिती आपल्याला मिळेल. तर त्यानंतर बघा, हे झाल्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आहार प्रात्यक्षिक, की जे VHNDचा गाभा आपण समजतो. तर या VHND सत्रामध्ये आम्ही केळी हे फळ आणलं होतं व या केळीपासून वेगवेगळ्या प्रकारची स्मूदी असेल किंवा काही वेपर चिप्स वगैरे असतील हे देखील सहजरित्या जास्त तेलाचा वापर वगैरे न करता कशाप्रकारे बनवायचे हे देखील सांगितलं होतं. तर या ठिकाणी बघा, आहार प्रात्यक्षिक केळी आणि ह्या केळीमध्ये जे काही पोषक घटक असतात व ते आपल्याला कशा प्रकारे उपयोगी असतात हे देखील उपस्थितांना समजून सांगितलं. तर केळीला बनाना हे एक अतिशय आरोग्यदायी फळ आहे. त्याचे फायदे पुढीलप्रमाणे आहेत, हे उपस्थितांना सांगण्यात आले. ऊर्जा स्रोत, केळीमध्ये कार्बोहायड्रेट्स भरपूर प्रमाणात असल्याने एक चांगला ऊर्जा देणारं फळ आहे. पोटॅशियमचा चांगला स्रोत, केळीमध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते. केळी हृदय निरोगी ठेवण्यास मदत करते, पचन सुधारते. केळीमध्ये फायबर असल्याने पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठता टाळण्यास मदत होते. वजन व्यवस्थापनात मदत, केळीमध्ये असलेले फायबर आणि कमी कॅलरीज असल्याने वजन नियंत्रणास मदत होते. व्हिटॅमिन B6 आणि सीचा स्रोत, केळी हे व्हिटॅमिन B6 आणि सीचा चांगला स्रोत आहे व रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यास मदत करते. केळी आपण डायरेक्ट कापून खाऊ शकतो, दह्यात मिसळून किंवा स्मूदी किंवा मिल्क बनवून खाता येतं. फळांच्या सलाडमध्ये देखील आपण केळीचा उपयोग करू शकतो. त्याचप्रमाणे बऱ्याच वेळा बेकिंगमध्ये म्हणजे केळीचा उपयोग केक किंवा मफिन्समध्ये देखील केला जातो. तर अशा प्रकारे सर्वात स्वस्त असणारं आणि सदैव म्हणजे जवळजवळ 12ही महिने उपलब्ध असणारं केळी हे फळ कशा प्रकारे उपयुक्त आहे हे उपस्थितांना सांगून त्याचा आहार प्रात्यक्षिक किंवा त्याच्यापासून वेगवेगळे पदार्थ कसे बनवायचे हे देखील आम्ही उपस्थितांना सांगितले व ते फळंही उपस्थितांना दाखवून त्यांचे पोषणमूल्य सांगण्यात आले. अशा प्रकारे VHNDचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि अजून कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ वगैरे हवा असेल तर तो देखील तो देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद ताई.